विधानसभा निवडणूक संपल्यानंतर पुन्हा एकदा माळशिरस तालुका कृती समिती ऍक्टिव्ह झालेली दिसत आहे आणि याच अनुषंगानं आज अकलूज या ठिकाणी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्र सकटे या ठिकाणी आले होते आणि त्या विषयात पुढे पुढे कोण कोण आपल्या लढ्यामध्ये सहभागी होणार आहे किंवा हा लढा कसा असेल तर याबाबत आपण जाणून घेऊया कृती समितीचे बाळासाहेब धांजे यांच्याकडून. तर स्वागत आहे आपलं MAHARSHI Digital Newsमध्ये. भविष्यात हा लढा कसा असेल?
आम्ही विधानसभेच्या अगोदरसुद्धा म्हटलं तर विधानसभा फक्त एक चुणूक आहे दाखवायची थोडक्यात. विधानसभेत सुद्धा आम्ही प्रचार करत असताना सांगितलं की हा लढा फक्त राजकीय नसून हा लढा आम्ही सामाजिक लढा लढणार आहे. आणि ह्या लढ्यामध्ये आम्ही जशी कृती समिती बनवतानाच मग आर पी आय रिपब्लिकन पक्ष असेल आठवले गटांचा, पी आर पी कवडे गट असतील, वंचित असेल किंवा लहुजी शक्ती सेना आहे, महादलित महासंघ आहे, भारतीय दलित महासंघ आहे, जेवढ्या ज्या दलित संघटना या चळवळीमध्ये काम करणारे जे छोटे मोठे जे आहेत, मग या ठिकाणी राजरत्न आंबेडकर असतील, दीपक केदार असतील, आम्ही सगळ्यांशी चर्चा करत आलेलो आहे. भविष्यामध्ये आम्ही प्रकाश आंबेडकरांकडे जाणार आहे, भविष्यात आम्ही आठवले साहेबांशी चर्चा करणार आहे. परंतु इथं या तालुक्यामध्ये जे त्या ज्या पक्षाचे संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांचे जे कार्यकर्ते आणि त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत ह्यांच्याशी चर्चा करूनच आम्ही ही कृती समिती बनवलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी आज दलित महासंघाचे मच्छिंद्र प्राध्यापक मच्छिंद्र सकट्यांना आम्ही या ठिकाणी आज आमंत्रित केलं. तर त्याचं कारण असं होतं की कालच्या विधानसभेमध्ये त्यांनी जे या जात चोरीच्या विरोधात किंवा ही ज्या जात चोरी महाराष्ट्रामध्ये चालू आहे, म्हणजे एक उत्तम जानकरच नाही, पण आम्ही याच्या अगोदर बी म्हणले की आमची लढाई उत्तम जानकरच्या विरोधात नाही, त्या प्रवृत्तीच्या विरोधात आहे. कारण या तालुक्यामध्ये जवळजवळ दीडशे पावणे दोनशे दाखले या ठिकाणी धनगर समाजाच्या अनुसूचित जातीच्या ह्याच्यामध्ये घुसखोरी झालेली आहे. भविष्यात आम्हाला राजकीय धोका आहेच, परंतु त्याच्याहीपेक्षा सगळ्यात मोठा धोका आमच्या येणाऱ्या पिढीला आहे, जे शैक्षणिक आरक्षण आमचं जाणार आहे, आर्थिक आरक्षण जाणार आहे, शैक्षणिक आरक्षण जाणारच आहे, पण नोकरीमधलं सुद्धा आरक्षण जाणार आहे, ती भीती आम्हाला निर्माण आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी दिलेला हक्क आणि अधिकार जर आम्ही जिवंत ठेवू शकत नसेल तर आम्ही काय रस्त्यावरची लढाई लढून किंवा आम्ही स्वतःला पुढारी किंवा आम्ही नेता म्हणून घेणार, आम्हाला सुद्धा थोडी लाज वाटायला पाहिजे. कारण जे आम्ही आंबेडकर चळवळीचं आहे, आम्ही शाहू फुले आंबेडकर चळवळीचे म्हणणाऱ्या कार्यकर्त्यांना आमची विनंती आहे की ही लढा आपल्याला मोठा करायचा आहे. जसं की आदिवासींनी एस टीमध्ये आरक्षणामध्ये धनगर एवढा मोठा असताना घुसखोरी करू शकले नाहीत, करू देत नाहीत. आमदारांनी मंत्रालयाच्या मंत्रालयावरून उड्या मारल्या, पण त्यांच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी जीवाची पर्वा न करता त्यांनी ह्या लढावं. भविष्यात आम्ही सुद्धा हा लढाव त्याच पद्धतीने तीव्र करणार आहे. महाराष्ट्रामध्ये आज माळशिरस तालुक्यापुरती मर्यादित नाही, आपण जिल्ह्यामध्ये हा पेटवणार आहे आणि जिल्ह्यानंतर परत महाराष्ट्रापर्यंत आम्ही जाणार आहे. आणि राज्यामध्ये संपूर्ण दलित जेवढे आहेत त्या सगळ्यांना एकत्र करून आम्ही ही लढा मोठा करणार आहे. उद्याच्या विधानसभा कालच्या विधानसभेमध्ये जेवढे एकोणसाठ जातीचे म्हणजे एकोणसाठ जा म्हणजे आपल्या जागा म्हणजे आहेत, एकोणतीस जागा अनुसूचित जातीच्या निवडून आलेले एकोणतीस आमदार आहेत, जे ओरिजिनल आमदार आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क करणार आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन देणार आहे, उपमुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहे आणि समाज कल्याणच्या मंत्र्यांना निवेदन देत असताना हे सामाजिक राजकीय लढा लढत असताना आम्ही न्यायालयीन लढासुद्धा कशा पद्धतीने लढला जाईल ते आम्ही या ठिकाणी मांडणार आहे. म्हणजे त्यांचं बी आम्ही म्हणजे हे घेणार आहे, मार्गदर्शन घेणार आहे. जे चळवळीत न्यायालयानं लढा कर लढणारे आमचे वकील बांधव असतील, जे चळवळीमध्ये काम करणारे आहेत, परवा तुम्ही पाहिलं असेल परभणीमध्ये सगळे वकील एकत्र येऊन त्या लढा त्या ठिकाणी लढला. तसेच महा महाराष्ट्रातले जे नामवंत वकील आहेत, मग कोणी का असेल, मग असीम सरवदे असतील, तुमच्या ते सदावर्ते असतील, परत तुमचं ते आम्ही सर्वोच्च न्यायालयाचे वकील आमचे साळवे म्हणून आहेत चळवळीचे, त्यांच्यासुद्धा आम्ही चर्चा करू. आम्ही त्यांनासुद्धा आम्ही या चर्चेमध्ये भाग घेऊन नुसते संविधान वाचवण्यासाठी उद्या मगाशी सकटे सर म्हणले की आम्ही काळे झेंडे दाखवू, आम्ही काळे झेंडे दाखवून जमणार नाही आम्हाला. आम्ही संविधान हातात घेऊन संविधान वाचवण्याची भूमिका घेणाऱ्या काँग्रेसच्या राहुल गांधींना आम्ही प्रश्न विचारणार आहे, संविधान वाचवणं म्हणजे काय, संविधान वाचवायचं म्हणजे त्यात काय काय येतं, त्यांना आम्ही प्रश्न विचारतो. संविधान वाचवायचं असेल तर दलितांच्या हक्कांना अधिकार अगोदर वाचवा. आमचा हक्क अधिकार जर कोणाला तुम्ही देत असाल आणि तुम्ही त्याच्यासाठी जर इथं येऊन जर संविधान घेऊन जर येऊन इथं आम्हाला भाषा वापरतात तर मग संविधान वाचवण्याची तुमची व्याख्या काय, आम्ही त्यांनासुद्धा विचारू. त्याच्यामुळं आम्हाला आमचा हक्क आणि अधिकार, आमच्या समाज दलितांच्या हक्क आणि अधिकार वाचवण्यासाठी आम्ही माळशिरस तालुक्यामध्ये सहा महिन्यापूर्वी जी कृती समिती केली, ती कृती समिती आम्ही शेवटपर्यंत, जोपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा उभा करणार आहे. आणि उद्या भविष्यात आज मच्छिंद्र सकटे आले, आज एक जानेवारीमध्ये आम्ही राजाभाऊ सरवदे यांची चर्चा करणार आहे. मग आमचे राजरत्न आंबेडकर आहेत, आनंदराज आंबेडकर आहेत, प्रकाश आंबेडकर आहेत, भीमराव आंबेडकर आहेत, कवाडे सर आहेत, परत राजेंद्र गवई आहेत, पुन्हा तुम्हाला सांगतो ते दलित महासंघाचे आता मच्छिंद्र सकटे गेलेले आहेत, आता कांबळे आमचे सुकुमार कांबळे आहेत, त्यांना बी आम्ही चर्चेला म्हणजे चर्चा करणार आहे. पुन्हा आमचं यशवंत काय कसबे काय कसबे विष्णू कसबे विष्णू कसबे आपले लहुजी शक्ती सेनेचे, त्यांना बी आम्ही चर्चा करणार आहे, त्यांना बी आम्ही ह्या लढ्यात घेणार आहे. कारण जेवढे जे दलितांचे शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठेंचे नाव घेऊन जेवढे रस्त्यावरचे नेते आहेत तर चर्चा करणार, त्यांच्याशी आम्ही चर्चा करून हा लढा खूप मोठ्या प्रमाणात आम्ही लढा लढणार आहे.
तर हे होते बाळासाहेब धाईंजे यांनी सांगितलेले आहे की रस्त्यावरच्या लढाईबरोबर न्यायालयीन लढाईसुद्धा आम्ही व्यापक स्वरूपात करणार आहे. सागर खरात बरोबर मी D S Gaikwad, Akluj, Maharshi digital news.